मित्रांनो नमस्कार. आज एका वेगळ्या विषयावर बोलायला मी हा व्हिडिओ केलाय. मित्रांनो, कोहम ते सोहम हे जे पुस्तक माझ्या हस्ते लिहिलं गेलं त्याचं एक इंग्लिश ट्रान्सलेशन झालं. त्या पुस्तकाचं नाव आहे Who Am I to I Am That. हे पुस्तक एका वाचकांनी वाचलं आणि मला एक मेल केला. त्या मेलमध्ये त्यांनी मला प्रश्न केला आहे की are you truly enlightened? Are you truly enlightened? आता मित्रांनो, मी त्या पुस्तकामध्ये एनलायटनमेंट म्हणजे काय ह्याच्याविषयी तपशिलामध्ये लिहिलेलं आहे, पण कदाचित त्या व्यक्तीला ते रजिस्टर झालं नसावं, म्हणूनच त्यांनी मला हा प्रश्न विचारलाय. हाऊएव्हर, या निमित्तानं मला हे तुम्हाला सांगायचं आहे की एनलायटनमेंट हा जो शब्द आहे ना, तो प्रत्येकानं त्याच्या त्याच्या समजुतीप्रमाणे समजून घेतलेला आहे. मुळात एनलायटनमेंट ह्या शब्दाभोवती एक वलय निर्माण झालं. म्हणजे लोकांना, सर्वसाधारण लोकांना असं वाटतं की एनलायटनमेंट म्हणजे एखाद्या व्यक्तीला काहीतरी अतेंद्रिय शक्ती प्राप्त होते, काही अ, म, अशा सिद्धी प्राप्त होतात, भविष्य कळायला लागतं, काही अशी क्षमता निर्माण होते की हात लावताच समोरचा माणूस बरा होईल किंवा त्याच्या आशीर्वादाने समोरच्या माणसाचं भलं होईल, असं काहीतरी त्या एनलायटनमेंट शब्दाभोवती जमा झालेला आहे. पण एनलायटनमेंट आणि ह्याचा काही संबंध नाही आहे. या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. पातंजली योग सूत्रामध्ये त्यांनी सिद्धी, सिद्धींविषयी लिहिलेलं आहे. बरेच लोक एनलायटनमेंट म्हणजे एनलायटन झाले नाहीत तरी सिद्धी प्राप्त करू शकतात, पण सिद्धीचा आणि एनलायटनमेंटचा डायरेक्ट काही संबंध नाही. मग मित्रांनो, एनलायटनमेंट म्हणजे काय हो? आता एनलायटन या शब्दाकडे आपण बघूया. एनलायटन म्हणजे काय? एनलायटन म्हणजे प्रकाश पडणे. येस, प्रकाश पडणे. टू एनलायटन. अरे माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला, मला हे कळलं. ह्या कळण्याच्या प्रोसेसला एनलायटन, एनलायटनमेंट असं म्हणतात. मग काय कळलं?
हे कळलं की मी नुसता हे शरीर, मन, बुद्धी, अहंकार नाही आहे. म्हणजे अध्यात्म काय म्हणतं की सर्वसाधारण माणूस स्वतःला कोण समजतो? त्याला जे नाव दिलं गेलेलं आहे त्या नावाने तो स्वतःला ओळखतो. त्याचं एक जे कॉन्स्टिट्यूशन आहे, त्याचा एक जो स्वभाव आहे, त्याची एक बिल्ट आहे, तो काय करतो, तसाच त्याची जात, धर्म वगैरे या सगळ्या हे सगळ्या गोष्टींनी तो जो बनलेला आहे त्याला तो स्वतः समजतो. सो तो कोणाला मी म्हणतो? त्या सगळ्या गोष्टींच्या आयडेंटिटीला तो मी म्हणतो. बरोबर? मग अध्यात्म काय म्हणतं? अध्यात्म म्हणतं की येस, फंक्शनली तुम्ही तेच आहात. फंक्शनली तुम्ही तेच आहात. दैनंदिन व्यवहाराला तुम्ही तेच आहात. त्या डायमेन्शननीच तुम्ही दैनंदिन व्यवहार जगला पाहिजे आणि केला पाहिजे. पण तत्वता तुम्ही ते नाहीये. तत्वता तत्वता तुम्ही ते नाहीये. तत्वतः तुम्ही ज्या ऊर्जेने तुम्हाला जीवित केलेलं आहे, तुमच्यामध्ये जे चैतन्य निर्माण केलेलं आहे, ती जी ऊर्जा आहे, तुम्ही खरं ती ऊर्जा आहात. तत्वमसी. उपनिषद म्हणतं की तत्वमसी, यू आर that. तुम्ही ते आहात. पण तुम्ही स्वतःला कोण समजताय? एक आयडेंटिटी समजतो, एक व्यक्ती समजतो. तुम्ही व्यक्तित्व नाही आहे. अध्यात्म म्हणतं की तुम्ही व्यक्तित्व नाही आहे, तुम्ही अस्तित्व आहात. याची जाणीव होणं म्हणजे डोक्यात प्रकाश पडणं की ओके, मी स्वतःला एक व्यक्ती व्यक्ती म्हणून वावरत होतो, समजत होतो. पण ज्यावेळेस मला ही जाणीव होते की व्यक्ती हा माझ्या अस्तित्वातला एक भाग आहे, बाहेरचा भाग आहे, पेरिफोरियल आहे, कवच आहे माझं. जसं एखादा ऍक्टर एखाद्या नाटकामध्ये एखादी भूमिका करत असतो, त्यावेळेला तो ती भूमिका असतो. ती भूमिका करणारी व्यक्ती आणि तो ऍक्टर ह्या दोन वेगळ्या गोष्टी असतात. आणि त्याला ते माहिती असतं की जरी त्यांनी राजाची भूमिका केली तरी प्रत्यक्षात तो तो ऍक्टर आहे, तो राजा नाहीच आहे. पण त्या नाटकापुरता तो राजा आहे. सिमिलरली अध्यात्म असं म्हणतं की हे तुम्हाला कळलं पाहिजे, ह्याची तुम्हाला जाग आली पाहिजे की तुम्ही नुसते व्यक्ती नाही, तर तुम्ही त्या व्यक्तीला चैतन्य देणारे जे जे तत्व आहे ते आहात.
काय होतं यांनी? जो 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 व्यक्ती व्यक्ती म्हणून जगतो त्या व्यक्तीच्या एकंदरीत लिमिटेशन मध्येच अडकतो. तो व्यक्ती म्हणून जगतो आणि व्यक्ती म्हणून मरतो. He doesn't expand. In fact त्याच्यामध्ये ती क्षमता आहे की तो तत्वतः असीम आहे. तो व्यक्ती नाही आहे, तो लिमिटेड व्यक्ती नाही आहे, जरी तो भासत असला तरी. तो कोण आहे? तो असीम, अनादी, अनंत आहे. ज्या व्यक्तीला ही जाणीव होते की आपण फंक्शनली व्यक्ती आहोत, तत्वतः अनंत आहोत, हे ज्याला कळतं त्याच्या डोक्यामध्ये हा प्रकाश पडतो, तो एनलायटन होतो आणि तो त्या व्यक्तीच्या लिमिटेशनमध्ये न अडकता अनंत होतो. मग त्या व्यक्तीचा संघर्ष जो आहे जीवन जगण्याचा, त्या संघर्षापासून तो मुक्त होतो. तो मग त्या व्यक्तीकडे, त्या कॅरेक्टरकडे तटस्थपणे बघायला लागतो. तटस्थ, बघा ना काय सुंदर शब्द आहे. तटस्थ शब्दाचा अर्थ काय? तटावर बसून बघणारा. प्रवाह आहे, नदीचा प्रवाह आहे, तटावर जो बसून त्या प्रवाहाकडे बघतोय तो तटस्थ. तो त्या नदीमध्ये इन्व्हॉल्ड नाही आहे, समाविष्ट नाही आहे नदीमध्ये, तो अलिप्त आहे, तटस्थ आहे. सो जो स्वतःच्याच जीवनाकडे या तटस्थतेनं बघू शकतो तो तटस्थ. त्याच्या डोक्यामध्ये हा प्रकाश पडतो आणि प्रकाश पडल्यानंतर मी म्हटलं तसं मग तो लिमिटेड व्यक्ती राहत नाही, तो अनलिमिटेड होतो, इनफायनाईट होतो. मित्रांनो, ही ही जी संकल्पना आहे अध्यात्मातली, ही मला लहानपणापासून अशी खेचत होती, ओढत होती. त्या दिशेनंच माझा प्रवाह सुरू झाला. कोहम ते सोहम या पुस्तकामध्ये मी ते लिहिलेलं आहे. आणि वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी मी त्या व्यक्तीपासून मुक्त झालो. दोन हजार पाच साली माझ्या वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी त्या व्यक्तीतून मी मुक्त झालो आणि मग तो व्यक्ती माझ्या अनंताचा एक बुडबुडा आहे, एक भाग आहे हे मला कळलं आणि मी सुखावायला लागलो.
मग मी त्या व्यक्तीमध्ये इन्व्हेस्टेड राहिलो नाही. जसे सिनेमामध्ये आपण इन्व्हेस्टेड असत नाही. तिथं एखाद्या हिरोईनचा खून झाला म्हणून लगेच आपण काय मातम करत नाही, आपण रडत नाही. हां, त्या सगळ्या इफेक्टमुळे आपल्या डोळ्यातून पाणी येईल, आपण रडू देखील. पण आपण इन्व्हेस्टेड असत नाही. आपण सिनेमा संपला की बाहेर येतो. तसा ह्या व्यक्तीपासून मी मुक्त झालो. कारण मी जागा झालो की मी केवळ तो व्यक्ती नाही, तत्वता मी अनंत आहे. आता ह्या अवस्थेला तुम्ही काय म्हणायचं, कुठलं विशेषण लावायचं, हे तुम्ही ठरवायचं. नमस्कार.